समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गणेशोत्सवाला दररोज विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राजकीय मंडळी आरतीसाठी हजेरी लावत असून भव्य केदारनाथ मंदिर देखाव्याचे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करत आहेत. कालची आरती शिर्डी शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा शाल व सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. आरतीनंतर मान्यवरांनी समर्थ प्रतिष्ठानच्या केदारनाथ देखाव्याचे मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानने भाविकांना केदारनाथ मंदिरांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या अनोख्या पर्वणीचे विशेष कौतुक केले आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
आज अ, समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आरतीचं आयोजन होतं आणि त्यांच्या निमंत्रणावरून आम्ही सर्व आज इथे आरती करण्यासाठी आलो. परंतु केदारनाथचा हा जो काय देखावा त्यांनी या इथे उभारलेला आहे तो देखावा अगदी हुबेहूब जसं खरोखरच्या केदारनाथ मंदिरात गेल्याची जी एक अ, भावना आहे ती तिथे गेल्याच्या नंतर येते आणि तिथे खूप लोक सुरुवातीपासून दर्शनाचा आनंद घेत आहेत. हे बघणं म्हणजे शिर्डीकरांसाठी एक उत्तम संधी आणि भाग्यच आहे. ते भाग्य आज आम्हाला सर्वांना लाभलं. आणि शिर्डीमध्ये सर्व मंडळ गणपती बसवतात, परंतु एकमेव समर्थ प्रतिष्ठान असं मंडळ आहे की जे मंडळ दरवेळी कुठलं ना कुठलं असं मोठं भव्य देखावा उभा करून शिर्डीतील गणेश भक्तांना आणि साई भक्तांना एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव देण्याचा प्रयत्न करतात आणि तो अनुभव घेण्याचा योग आम्हा सर्वांना आला, त्याबद्दल आम्ही समर्थ प्रतिष्ठानचे आभार व्यक्त करतो.
आपल्या शिर्डी शहरामध्ये नेहमीच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या एकदम अशा अ, सगळ्यांना आदर्श असं जे मंडळ आहे समर्थ प्रतिष्ठान यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्या शिर्डीकरांसाठी एक सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. आपल्या शिर्डीमध्ये बरेचसे मंडळ आहेत, पण या सगळ्या मंडळांचे कुठलाही उपक्रम असा नसतो. समर्थ प्रतिष्ठानचा जो उपक्रम आहे हा एकदम आदर्श आहे सर्वांपुढे. आणि माझं सगळ्या शिर्डीकरांच्या वतीने माझं असं मत आहे की आपल्या शिर्डीमध्ये यांचा आदर्श घेऊन डोळ्यासमोर ठेवून सगळ्यांनी असा उपक्रम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाकी उत्सव तर सगळेजण साजरे करतातच, पण समर्थ प्रतिष्ठान हे एकदम सर्वांच्या समोर आदर्श ठेवणारं असं मंडळ आहे. आम्हाला आज अ, बाप्पाच्या आरतीसाठी बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
मी सर्वप्रथम समर्थ प्रतिष्ठानचे सर्व अ, कार्यकर्ते, पदाधिकारी, त्या मंडळावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आज आम्हाला अ, आमच्या काँग्रेस अ, पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आरतीसाठी निमंत्रित केलं होतं. अनुप भाऊ गोंदकर, सचिन कोते तसेच त्यांचे सर्व सहकारी यांनी आम्हाला आमंत्रित केलं, आमचा सन्मान केला. मी त्याबद्दल त्यांचा सर्वप्रथम आभार मानतो. आणि आज या मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाजातील प्रत्येक घटकांना, त्याचबरोबर सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आरतीसाठी निमंत्रित केलं जातं. म्हणजे सगळ्यांना सामावून घेणारं हे मंडळ आहे. मी या सहा सात दिवसामध्ये अनेक ठिकाणी आरत्या केलेल्या आहेत. प्रत्येक मंडळाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, परंतु समर्थ प्रतिष्ठान हे अतिशय वेगळ्या पद्धतीनं त्याचं अ, खरं म्हणजे नोंद या शिर्डी शहरात भविष्य काळात घेतली जाईल. कारण अ, इथं मिरवणुकीला ते फाटा देतात आणि एक काहीतरी दरवर्षी एक चांगला देखावा या ठिकाणी शिर्डीकरांसाठी निर्माण करायचा, दरवर्षी काहीतरी नवीन शिर्डीकरांना द्यायचं, अशी संकल्पना, अशी भावना मनात ठेवायची आणि ती तिची अंमलबजावणी करताना प्रचंड धडपड करायची आणि शिर्डीकरांसाठी एक चांगल्या प्रकारचा देखावा निर्माण करायचा, ही त्यांची पद्धत दरवर्षीची आहे. खरं म्हणजे हे आपण जर पाहत असेल की पूर्वी गणपतीच्या उत्सवामध्ये वेगवेगळे देखावे सादर केले जायचे, त्याच्यामध्ये जिवंतपणा असायचा, त्याचबरोबर नाटकं बसवली जायची, चित्रपट दाखवले जायचे, जे समाज हिताचे आहे, ज्याच्यामधून समाजाला काहीतरी प्रेरणा भेटेल अशा प्रकारचे ते उपक्रम करायचे. परंतु हे मंडळ एक असं आहे की ती परंपरा अजूनही जपत आहे. इथं मात्र मिरवणुकीच्या टायमाला डीजेंची स्पर्धा लागलेली असते, चांगल्यातले चांगले बँड आणण्याची स्पर्धा लागलेली असते, परंतु हे मंडळ त्या स्पर्धेत न उतरता एक स्वतःचं नाव वेगळ्या पद्धतीने आपलं कसं तयार करता येईल याकडे ते लक्ष देत असतं. मी शिर्डी शहरातील सर्व नागरिकांना अजून दोन तीन दिवस या देखाव्याची आपल्याला पर्वणी लाभलेली आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी यावं, हा देखावा पाहावा आणि या मंडळाचे जे कार्यकर्ते ज्या पद्धतीने धडपड करून हे सगळं तुमच्यासाठी निर्माण करत आहे त्यांच्यावर आशीर्वाद रूपी एक थाप द्यावी, जेणेकरून त्यांचा उत्साह वाढेल. पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगले ते आपल्यासाठी देखावे तयार करतील अशी अपेक्षा करतो. थांबतो. ओम साईराम, जय साईनाथ.
सालभरात प्रमाणे या याही वर्षी अ, समर्थ प्रतिष्ठानने अ, उत्कृष्ट असा देखावा अ, आम- याचा केदारनाथचा अ, सा सादर केला इथं. त्याबद्दल त्यांचं मंडळाचं सचिन भाऊ कोते, अनुप भाऊ गोंदकर यांचं मी अभिनंदन करतो. आणि विषय असा आहे का, शिर्डी हे सबका मालिक एक बाबांनी दिलेल्या संदेशानुसार चालणारं गाव आहे आणि हा संदेश जगभर त्यांनी दिलेला आहे. त्यानुसार म- मंडळाचे जे मार्गदर्शक आहे निलेश दादा कोते यांनी जो म, श्रीचा गणेश गणेशोत्सव साजरा केला यावेळेस, त्यांचा अध्यक्ष जो मुस्लिम समाजात दिला तो एकदम उत्तम असं म- आदर्श जो शिर्डीकरांना दिला आहे, कौतुक कौतुकास्पद आहे तो. अ, साईबाबांनी दिले दिलेल्या म, वचनानुसार, सबका मालिक एक अ, या उद्देशानुसार त्यांनी आदेशाचं पालन करून आम्हाला श्रींच्या आरतीला आज बोलून अ, मी शिर्डी शहर काँग्रेस व युवा काँग्रेसतर्फे त्यांचं अभिनंदन करतो.
आज समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला जो आरतीचा मान दिला, शिर्डीमध्ये खूप सारे मान्यवर असताना देखील माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आज श्रींची आरती करण्याची जे यो भाग्य लाभलं, त्याबद्दल मी समर्थ प्रतिष्ठानचा तसेच त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.